चला, येऊ का?
हा, पावाच तुला फोन कर का बाई.
दाजी, सावकाश जा आणि काळजी घ्या बरं का ताईची.
गेली बाई माझी बाई आता.
इंताई, तुम्ही लय खुश दिसतात.
हं. हा, गेली नांदाय. आम्ही लय जरी गरीब असलं तरी आईबापाचं स्वप्न असतं लिकीचं लग्न चांगलं व्हावं.
इंताई, लग्न लय छान झालं.
अहो काकू, विकास नानांनी आमच्या ताईचं लग्न सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लावून दिलं आणि आमच्या मनावरचं ओझं एकदम हलकं करून दिलं बघा.
अगं मंगल, आमचा खर्च सगळाच त्यांनी उचललेला.
आणि त्यांनी आम्हाला पैशाची कसलीच काळजी लागू दिली नाही आणि आम्हाला पाहुण्यांसमोर आहे ना मान खाली घालायची वेळ बी आली नाही बघा.
अगं आई म्हणून आहे ना मी एकदम खुश आहे.
हे फक्त लग्न नाही, हा विकास आहे आणि हाच आपला सगळ्यांचा विश्वास आहे.
ज्यांनी गरिबांच्या घरामध्ये आनंद पोहोचवला, समाजहिताची ज्या व्यक्तीला जाणे ना, अशा विकास नानांना आपलं हक्काचं मत पाहिजे. हे फक्त विकास नाना नाही तर विकास नानांचं काम बोलतंय. आपल्यासारख्या गरिबांच्या डोळ्यातला आनंद म्हणजे हेच खरं विकास नानांचं नेतृत्व आहे. अशा विकास नानांसाठी माझं मत, तुमचं मत आणि साऱ्या जनतेचं मत.